शेतकरी मित्रांनो नमस्कार. URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवरून मी आपला मित्र उमेश कापसे आपलं स्वागत करतोय. आपण आता डायरेक्टली खत सिरीज सुरू करत आहोत. खत सिरीज म्हणजे काय की जी काही रासायनिक खतं आपण आपल्या कुठल्याही पिकांना टाकतो तर ती रासायनिक खतं नेमकी कशी काम करतात आणि ती कधी वापरायची आणि किती प्रमाणात या संदर्भात माहिती घेणार आहोत. चला तर मग या सिरीजमधला पहिलाच व्हिडिओ रासायनिक खत सिरीजमधलाच आपण UREA या खताविषयी जास्तीत जास्त माहिती करून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र उमेश कापसे URJA INDUSTRIES या यूट्यूब चॅनलवरून आपले मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की आपण UREA या खताविषयी जास्तीत जास्त माहिती की जी अन्य कोणी तुम्हाला सांगितलेली नसेल आणि त्याचं कार्य आणि त्याचा कधी वापर करायचा किती प्रमाणात तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल या संदर्भात माहिती घेणार आहोत. चला तर मग शेतकरी बंधूंनो, आपणाला आपण सपोज असं धरून चालूया की आपण ऊसा व्यतिरिक्त भाजीपाला किंवा इतर पिकं करतोय. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, युरियाचा वापर इतर पिकांमध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये करायचा असतो. म्हणजे काकडी असेल, कारली असेल किंवा इतर भाजीपाला पिकं असतील त्याच्यामध्ये युरियाचा का कमी वापर करतात तर या व्हिडिओच्या पुढे आपल्याला ती माहिती येईलच. आता आपण पाहूया की युरियामध्ये जे काही खतांचं प्रमाण असतं ते रासायनिक खतामधील सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे हा UREA. युरियामध्ये 46% या प्रमाणामध्ये नत्र असतं. म्हणजे आपण जाणून असाल की पिकाला जी काही 16 प्रकारची अन्नद्रव्य लागतात या 16 अन्नद्रव्यापैकी एक महत्वाचं अन्न म्हणजे जसं आपल्या जेवणाच्या ताटामध्ये भात, भाजी, भाकरी, चपाती, इतर मांसाहार किंवा आपल्याला श्रीखंड, तूप हे सगळं काही असतं, त्याचप्रमाणे जे काही 16 अन्नद्रव्य आहेत त्यातील सगळ्यात महत्वाचं काय आहे भात किंवा भाकरी. तर हे भात किंवा भाकरी, चपाती धरून चाला तर ते म्हणजे हा UREA घटक आहे. युरियामध्ये आपण युरियाचं जर आपण पोतं पाहिलं तर त्याच्या पोत्यावरतीच लिहिलेलं असतं बघा 46% नत्र. पण तुम्हाला एक गोष्ट माहीत नसते की हे 46% ज्या वेळेला टक्केवारी येते त्यावेळेला ते 100 किलो मागे प्रमाण असतं. म्हणजे पहिलं जे युरियाचं पोतं 50 किलो यायचं त्याच्यामध्ये आपल्याला 23% एवढाच आपणाला इथं नत्र किंवा UREA मिळत असतो. म्हणजे आता जर सरकारनं हे युरियाचं पोतं 50 किलोच्याही ऐवजी फक्त आता 45 किलोचंच बॅग केलेले आहे. जर आपण कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये गेलो आणि तुम्ही जर म्हटला की मला 50 किलो UREA पाहिजे तर कुठल्याही कृषी सेवा केंद्रामध्ये तुम्हाला 45 किलोच्या वरती UREA येत नाही.
या 45 किलो युरियामध्ये हे 23% पेक्षाही आणखी प्रमाण कमी आलं. म्हणजे आज रोजी जर आपण पाहायला गेलो तर सरासरी 22 किंवा 21% याच्या दरम्यानच याचं प्रमाण येईल. आपल्याला असं वाटतं की आपण युरिया टाकला म्हणजे खूप मोठं काम केलं आणि खूप चांगलं काम केलं. सुरुवातीपासून शेवटपर्यंत काही काही लोक फक्त आणि फक्त युरियाच वापरतात. शेतकरी बंधूंनो, आपण प्रॉपरली प्रॅक्टिकली जाणून घेऊया की युरियाचा वापर नेमका कसा करायचा. तर लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, युरियाला कधीच एकटा वापरायचा नाही. लक्षात घ्या, परत एकदा लक्षात घ्या. समजा जर आपण असं म्हणतो की नवरा बायको, मुलगा मुलगी, तसं युरियावरती वजा भार असतो. लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, त्यामुळं युरियाला कधीच एकटा वापरायचा नाही. वजा भार याचा अर्थ काय लक्षात घ्या, जसं आपल्या शरीरात किंवा या सृष्टीमध्ये अधिक वजा न्यूट्रल ह्या सगळ्या गोष्टी आहेत. साधी लाईटचं जरी उदाहरण घेतलं तर लाईट कधी लागते? अधिक वजा आणि न्यूट्रल असल्यावर. तसा हा युरियावरती जो भार आहे, म्हणजे पृथ्वीवरती जो काय आपण भार असतो तसं युरियावरती वजा भार असतो. लक्षात घ्या शेतकरी बंधू, त्यामुळं या वजा भाराला काही ना काहीतरी अधिक दिलं पाहिजे तर त्याचं एकत्र असं कॉम्बिनेशन होईल. त्यामुळे युरियाला कधीच एकटा टाकायचा नाही. आणि जर तुम्ही एकटा युरिया जर जमिनीत टाकला तर तुमचा तोटा तुमच्या हाताने तुम्ही करणार. म्हणजे हा युरिया एकतर हवेत उडणार, हवेत उडत असताना जवळजवळ 50 ते 60% म्हणजे युरिया जो हवेमध्ये बाष्पीभवन होऊन जातो तो 50 ते 60% युरिया हा हवेमध्ये बाष्पीभवन होऊन जात असतो. जर तुम्ही पाणी पाजला असेल आणि त्याच्या वलीवरती जर फक्त युरिया टाकला असेल तर तुमचा 40, 50, 60% युरिया लागेल, पण त्यातनं सुद्धा एक 20-30% युरिया वाया जाईल. परंतु ह्याच्यामध्ये जर युरियाला काहीतरी सोबत, भले तुम्ही काहीही टाका, तुम्ही युरिया सोबत झिंक टाका, फेरस टाका, मॅग्नेशियम सल्फेट टाका, इतर कुठलंही खत टाका, 10-26 टाका, पण युरियाला मोकळा कधीच टाकू नका. खरं तर हे तुम्हाला कोणीच आतापर्यंत सांगितलं नसेल, पण तुम्ही आज रोजी ही खूणगाठ मनाशी गाठून घ्या. आता याच्यापूर्वी युरिया नीम कोटेड यायचा नाहीये, परंतु आता जो काही युरिया येतो तो 100% नीम कोटेडच युरिया येतो, कारण शासनानंच तो नियम आणलेला आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये तर युरियाचा वापर आणखी कमी करायसाठी आपल्याला नॅनो युरिया वगैरे ते बॉटलमध्ये येत आहे, परंतु रासायनिक खतामध्ये आपल्याला फेकून टाकायची खतं जास्त आवडतात, तर त्यापैकी हे युरिया खत. आता युरिया खताचा वापर कधी करायचा? कांडी खाली ऊस कांडी लावत असाल तर कांडीखाली युरियाचा वापर अजिबात करायचा नाही. किंवा जर तुम्ही इतर कुठलंही बियाणं लावत असाल, समजा तुम्ही भुईमुग, सोयाबीन, भात, गहू काहीही असेल, भाजीपाला असेल तर युरियाचा वापर कधीच खाली करायचा नाही. कारण का लक्षात घ्या, अनेक आपल्याला आतापर्यंत शिकवलंच गेलंय की युरिया हा कांडीखाली पडला पाहिजे असं तसं वगैरे, परंतु आम्ही जे काही प्रॅक्टिकली अनुभवलंय किंवा अनुभवतोय त्याचा तुम्हाला वापर करतो. आपण हे का करतोय लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, की आम्हाला एक तळमळ आहे की आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, तुमचा रासायनिक खतांवरचा खर्च कमी व्हावा आणि तुम्हाला उत्पादना जास्तीत जास्त वाढावं याकरता युरियाचा वापर पुन्हा एकदा लक्षात घ्या, आपण फक्त आणि फक्त 1.5 महिने झाल्यानंतरच, म्हणजे समजा ऊसाच्या बाबतीमध्ये आपण वापर करत असेल तर 45 दिवस झाल्यानंतरच आपण या युरियाचा वापर करायचा आहे. 45 दिवस झाल्यानंतरच का करायचा आहे हे तुम्ही पुन्हा एकदा समजून घ्या, कारण 45 दिवस हा जो वेळ असतो तो जस्ट फुटवा यायचा वेळ असतो, खास करून ऊसाच्या बाबतीत. इतर पिकांना तुम्हाला खरं तर युरियाची गरजच नसते, कारण आपल्या हवेमध्येच जवळजवळ 78% इतक्या प्रमाणामध्ये हा नत्र आहे. म्हणजे जो नत्र आपण विकत घेतो तोच नत्र आपल्या हवेमध्ये जो आहे तो फ्रीमध्ये आहे. इथं लक्षात घ्या, समजून घ्या शेतकरी बंधूंनो, आपल्याला हे समजलं पाहिजे की हा हवेतल्या युरियाचाच वापर आपण जास्तीत जास्त आपल्या पिकाच्या मुळाजवळ कसा करू. तर याकरता तुम्हाला जीवाणू वापरायचे आहेत असं आम्ही अजिबात सांगणार नाहीये, कारण ज्यांच्या जमिनीमध्ये जीवाणू नसतात त्यांनी जीवाणूंचा वापर करा, परंतु कुठलीही कसलीही जमीन घ्या त्याच्या एका एका टोकावरती सुद्धा हजारो लाखो जीवाणू हे असतात. तुम्ही जर आमच्या ऊर्जा तंत्रज्ञानाप्रमाणे सुरुवातीपासून जर करत गेला तर तुमचा रासायनिक खतांचा खर्च अतिशय कमी येईल. इथं सुद्धा आम्ही तुम्हाला सुरुवातीला कांडीखाली एक चिमट युरिया टाका नका असं सांगतोय. तुम्ही डायरेक्ट युरियाचा वापर 1.5 महिन्यानंतरच करा, कारण 1.5 महिना हा वेळ फुटवे येण्याचा असतो. आणि युरियाचं कार्य काय आहे लक्षात घ्या. तुम्ही शेतकरी म्हणून लक्षात घ्या, राजकारणी लोक राजकारणच करतात, शेतकरी शेतीच करतात, वकील वकिलीच करतात, प्रत्येकाला काहीतरी त्याचा भाग नेमून दिलाय ना. त्याच पद्धतीमध्ये या प्रत्येक खताला काही ना काहीतरी काम वाटून दिले, त्याचंच काम त्याला करू द्या ना. तुम्ही जर एखादा केस कापणारा जो आहे त्या व्यक्तीला जर तुम्ही इस्त्री करायला लावली तर तो इस्त्री व्यवस्थित करणार नाहीये. तुम्ही जर एखादा इस्त्री करणाऱ्याला इंजेक्शन द्यायला लावलं, डॉक्टर व्हायला लावलं तर तो डॉक्टर की व्यवस्थित करणार नाही. तुम्ही एखाद्या डॉक्टरांना घर बांधायचंय, बंगला बांधायचा असं सांगितलं तर ते लोक ते करू शकणार नाही. तसंच ज्याचं त्याला त्याचं तेच काम तुम्ही द्या. त्या पद्धतीमध्ये या युरियाचं काम काय आहे तर याचं काम आहे फक्त फुटवे काढणे. तर हे फुटवे काढायचंच काम त्याला करायसाठी आपण काय करायचंय, 1.5 महिना ऊसाचा झाल्यानंतर आपण एक ड्रम घ्यायचंय. तर ह्या ड्रम 200 लिटरचा ड्रम आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, निळा काळा पिवळा कसलाही तुम्ही ड्रम घ्या. आपल्याकडे जो ड्रम असतो तो 200 लिटर पाण्याचा सपोज आपण धरून चालूया. त्याच्यामध्ये आपण फक्त एक युरिया, अख्ख्या 1 एकरसाठी आपण एकच युरियाचा पोतं वापरणार आहोत. आणि त्याच्यासोबत म्हणजे जसं आपण मगाशी म्हटलं की सोबत पाहिजे, तर सोबत कोण पाहिजे, तर मॅग्नेशियम सल्फेट. आता मॅग्नेशियम सल्फेटच का सोबत पाहिजे लक्षात घ्या. युरियावर वजा भार असतो आणि मॅग्नेशियम सल्फेटवर अधिक भार असतो. तर हा वजा आणि अधिक ज्या वेळेला एकत्र येतो त्यावेळेला ह्याचं एकमेकामध्ये लवचुंबकासारखं आकर्षण होतं. म्हणजे लाईटमध्ये जसं अधिक वजा आणि न्यूट्रल आहे तसं हा युरिया आणि मॅग्नेशियम ज्या वेळेला इथं एकत्र येतो त्यावेळेला याची जी रासायनिक अभिक्रिया आहे विदिन 1 सेकंदामध्येच ही रासायनिक अभिक्रिया सुरू होते. आणि ही रासायनिक अभिक्रिया आणखी फास्ट करण्यासाठी ह्याच्यामध्ये जर आपण असं काही दिलं की ज्याच्याद्वारे हा फुटवा 100% गॅरंटेड येईल, तर हा 100% गॅरंटेड फुटवा प्रत्येक ठोंबाला येण्यासाठी भले तुमची जमीन कसली असो, काळी जमीन असो, तांबडी जमीन असो, मुरमाड जमीन असो, याच्यामध्ये जर आपण ऊर्जा तंत्रज्ञानाचे काही जर प्रोडक्ट वापरणार असाल तर एकरी फक्त 2850 रुपये याचा खर्च असतो. ह्याच्यामध्ये ओरिजिनल पावडर फॉर्ममधली औषधं असतात ज्याच्या रिझल्टची आम्ही गॅरंटी घेतो. 2850 रुपये आम्ही तुम्हाला फुटवे काढायची गॅरंटी देतो. हे ऊर्जा तंत्रज्ञान या ड्रममध्येच टाकायचं. आणि या ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये काय असतं लक्षात घ्या, तुम्ही जे लोकल कृषी सेवा केंद्रातून आणणार आहे ह्युमिक ऍसिड तशा स्वरूपातच, पण आपली जी ताकद असते ते आपलं ह्युमिक ऍसिड प्युअर येतं, आपलं जे समुद्रातलं शेवाळ असतात ते प्युअर येतं आणि अन्य घटक टोटल 6 प्रकारचे घटक या ऊर्जा तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला येणार आहेत. आणि हे 6 घटक आणि युरिया आणि मॅग्नेशियम सल्फेट टोटल आपणाला 8 प्रकारचे घटक येणार आहेत. हे टोटल 8 प्रकारचे जे काही घटक आहेत हे 8 प्रकारचे घटक डायरेक्ट ज्या वेळेला ऊसाच्या शरीरामध्ये शिरतात त्यावेळेला 100 आणि 100% ऊसाला फुटवा येतो. आपल्याला लक्षात घ्या, कुळवण्यापूर्वीच युरियाचा वापर करायचा आहे. कुळवल्यानंतर अजिबात एक चिमट एकही रुपयाचा युरिया आपल्याला वापरायचा नाहीये. हे या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून घ्यायचंय. नमस्ते.